शुभ सकाळ सर्वांना. स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवरती. लाईव्ह या मित्रांनो. शेतातून लाईव्ह आलेलो आहे आपण. आज शेतामध्येच आलेलो आहे. या लाईव्ह मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवरती. Can can. नमस्कार मित्रांनो, लाईक करा चॅनलला. चॅनलला लाईक करा मित्रांनो, लाईक करा, लाईक करा. कमेंटमध्ये सांगा काहीतरी, बोला.
शुभ सकाळ सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन लाईव्हमध्ये आजच्या. बोला काहीतरी, बोला कमेंटमध्ये आणि व्हिडिओला पटापट लाईक करा मित्रांनो. लाईक करा, लाईक केलं नाही कोणी आज आतापर्यंत. लाईक करा मित्रांनो. नमस्कार नमस्कार ताई, नमस्कार ताई. लाईक डन, ओके ओके, धन्यवाद. आज आलो बघा 10 वाजेला, आज शेतामध्ये आलो निवांत, आता सगळं आवरलंय. हो चहा झाला ताई, चहा घेऊन शेतामध्ये आलो आता, झाडझूड शेळ्यांचं आवरलं आणि म्हणलं 10 वाजेला तुम्ही म्हणले तर 10 वाजेला लाईव्ह जा, तर 10 वाजेला सुरुवात केली आपण आता. काही दिवस लागतो, चालतं चालतं, काय अडचण नाही. आता दररोज येणार आपण लाईव्ह, काय अडचण नाही. रात्रीचे 8 वाजता आणि ह्या वेळेला 10 वाजता. हो येतात लोक, पण आता कमी येतात सध्या. जसे जसे हे होईल तसं तसं वाढतील आता इथून समोर. आपल्याला फर्स्ट म्हणजे आता 2-3 तीनच लाईव्ह झाले आपल्या आतापर्यंत. काय टाकता सकाळी शेळ्यांना? शेळ्यांना सकाळी गव्हाचा खुराक असतो आणि नंतर यांना कडबा टाकतो शेळ्यांना, का आपण शेळ्या असल्यामुळं, आणि बकऱ्यांना भुसा राहतं सोयाबीनचं. वरचे वर हो वाढतील आता, एक एक वाढत चालले दादा. रात्री मला वेळ झाला होता बघा ताई, कारण की ते आमचे हिकमत दादा उडान आलेत, त्याच्यामुळं रात्री डीजेचा याचा थोडा उत्साह होता आमचा आता, त्याच्यामुळं मग मी उशिरा लाईव्ह आलो होतो. तुमचा पण बराच वेळपर्यंत चालू होतं लाईव्ह, पण मला वेळ नाही भेटला तुमचा व्हिडिओ म्हणजे लाईव्ह बघायला. कोरडा चारा टाकतो आम्ही सकाळी दादा. हो बरोबर आहे ना, मी पण कोरडाच टाकतो ना. दुपारच्या वेळेला चालतं गवत, पण सकाळ सकाळी कोरडाच पाहिजे शेळ्यांना एकदम सकाळी. आता थंडीचे दिवस आहे त्याच्यामुळं हिरो ओला चारा जमत नाही टाकायला.
हो, शेळ्या आहेत ना. हो, आहेत. हे बघा, ट्रायपॉड पण आहे माझ्याकडं, पण मी लावलं नाही ते. हे बघा, कडबा टाकलेलं आहे त्यांना. ए, हे आमच्या भावाचा मुलगा आलेला आहे इकडे. हे बघा, शेळ्या कडबा खातायत आणि इकडं बकरा आहेत ताई. हे बघा, बकर बुसकट खातायत, काही पांगतायत, काही खाली टाकतायत. याला आता ट्रायपॉड आणलेलं आहे मी, पण ट्रायपॉड नाही लावला बघा आज. असं पालन करायचे ते माहीत देण्यासाठी. बरोबर बरोबर, तुमचं बरोबर आहे. ते आता काय नवीन असल्यामुळे थोडं माहिती होण्यापर्यंत लागणारच आहे. आणि आता इथून समोर काय नाही, ट्रायपॉड लावून देतो असं समोर, आणि म्हणजे समोर सगळं दिसतं, मग शेळ्या पण दिसतात. हे काय आता शेळ्या दावणीमध्ये टाकलेलं त्यांना कडबा खातायत. तुमचं झाले का चहा पाणी? कुठं आहे, शेतात आहे का गावामध्ये आता? त्याचा काय राग आहे ताई? त्याचा राग नसतो. एकमेकांना थोडं हे नसलं तर नॉलेज द्यायलाच पाहिजे, त्याच्यामध्ये राग नसतो. ताई, तुम्ही शेतात राहता गावामध्ये? धन्यवाद आल्याबद्दल. पण खूप छान वाटलं की बाबा कोणीच आलेलं नव्हतं ना लाईव्ह, त्याच्यामुळे तुम्ही सुरुवातीला पहिले फर्स्ट आले, त्याच्यामुळे काही वाटलं नाही. शहरात राहते, कोणत्या सिटीमध्ये राहतात?
सारखं तुम्ही.
तसं तुमच्याकडे तुम्ही दिसा ना. हा, छान आहे.
ते मध्ये थोडं मोबाईल हँग मारू राहिला बघा, त्याच्यामुळं कट झाला तुम्हाला. तर आता आपण ट्रायपॉड लावलेला आहे आणि हे बघा आता शेळ्या पण दिसतात व्यवस्थित. लाईव्ह येतं की नाही कोणी? लाईव्ह येतं की नाही? लाईक करा आणि कमेंट करा मित्रांनो. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official चॅनलवरती. हे बघा आपला शेळी पालनाचा गोटा आहे, हे गोटा आहे हा. आणि हे बघा शेळ्यांना आपण चारा टाकलेला आहे, आता खाता आहेत ते. लाईव्ह या मित्रांनो. बसून तू बघ.
नमस्कार.
इथं मुंग्या हो. मुंग्या. मुंग्या ना.
लाईव्ह या मित्रांनो,
आता तिथं.
लाईक करा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा.
खिचडी केली होती बाबाची. आता ती खिचडी बचे.
मोठे पप्पा कोण बोला.
लाईव्ह येतो की नाही? लाईव्ह या मित्रांनो, लाईव्ह. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official चॅनलवरती. व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, लाईक करा. चला आपण काहीतरी गप्पा गोष्टी करूया. कमेंट करा काहीतरी, कमेंटमध्ये सांगा. स्वयंपाक ओके बाय दादा. कसं काय थांबलं हे?
नमस्कार, लाईक करा व्हिडिओला.